Mahima Creationsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की टिफिनच्या रेसिपीज दाखवा, तर आज मुलांसाठी मी बनवणार आहे bharlelivangi. तर आजची ही रेसिपी सगळ्यात सोपी आहे आणि अगदी कमी वेळामध्ये खूप टेस्टी अशी भाजी बनते. मसाला वांगं बनवण्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. तर या ठिकाणी मी अर्धा किलो वांगी घेतलेली आहे. वांगी एकदम फ्रेश आहेत आणि आपल्याला वांग्याचे ह्या काट्याचे जे बाजू आहेत त्या काढून टाकायचे आहेत. देठ मात्र मी जसेचे तसे ठेवलेले आहेत. प्रत्येक वांगं आपल्याला मधोमध चिरून त्याच्या चार फोडी होतील अशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने ही वांगी कापून घेतलेली आहेत. अशा पद्धतीने मी सगळी वांगी आता चिरून घेणार आहे. इथे मी दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. कढीपत्त्याने भाजीला खूप सुंदर अशी चव येते, तर त्यासाठी मी कढीपत्ताही नेहमी भाजीमध्ये वापरते. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, एक आल्याचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट आणि दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे. आवडीनुसार या प्रमाण कमी जास्त केलं तरी चालतं. आता या मसाल्याच्या भाजीला सुंदर सुवास देण्यासाठी या ठिकाणी मी सुगंधी मसाला वापरणार आहे. याची रेसिपी मी माझ्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे, ती तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आय बटनवरती मी याची लिंक देणार आहे. हा मसाला वापरल्यामुळे मसाल्याच्या भाजीचा सुंदर असा वास सगळीकडे दरवळतो. वांग्यात भरण्याचा मसाला तयार करण्यासाठी थोडा वेळ आहे, तर या ठिकाणी मी पाण्यामध्ये एक चमचा मीठ विरघळून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता ही वांगी भिजत ठेवायची आहे. यामुळे वांगी काळी पडत नाही आणि त्याचबरोबर वांग्याच्या देठापर्यंत मिठाची चव उतरते. या ठिकाणी आता वांग्यात भरण्यासाठी मसाला आपण तयार करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या यांचं वाटण तयार करून घेणार आहोत. इथे मी एका डिशमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, शेंगदाण्याचा कूट, लाल तिखट आणि हिरव्या मिरची आणि लसूण, कोथिंबीर याचं जे वाटण आपण तयार केलेलं आहे ते घेतलेलं आहे. यामध्ये पाव चमचा हळद टाकलेली आहे. मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर मसाल्याच्या डब्यामध्ये जो चमचा असतो तसा एक पूर्ण भरून आपल्याला धनेपूड घ्यायची आहे आणि मग यामध्ये आपल्याला पाव चमचा भरून सुगंधी मसाला टाकायचा आहे. खूप जणांचा असा प्रश्न आला होता की सुगंधी मसाल्याने चव येते का भाजीला, तर सुगंधी मसाल्याने भाजीला चव येत नाही, पण भाजीची जे सुगंध असतो तो द्विगुणित करण्यासाठी हा सुगंधी मसाला वापरला जातो. चवीनुसार मीठ इथं टाकलेलं आहे.
यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून त्याचं पाणी असं वाटीमध्ये घेतलेलं आहे आणि आपल्याला थोडासा ओलसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे की जेणेकरून तो मसाला वांग्यामध्ये भरल्यानंतर निघणार नाही. सर्व वांगी आपल्याला अशा पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आता वांग्यामध्ये मसाला भरण्याची पद्धत तुम्हाला दाखवते आहे. तर या ठिकाणी मसाला अगदी देठापासनं असा व्यवस्थित दाबून दाबून भरायचा आहे, म्हणजे मसाल्याची चव पूर्ण देठापर्यंत अगदी छान अशी व्यवस्थित लागते. पूर्णपणे दाबून दाबून मसाला आपल्याला या वांग्यामध्ये असा भरून घ्यायचा आहे. सर्व वांग्यांमध्ये मसाला व्यवस्थित भरून हा एवढा मसाला आपला उरलेला आहे. तर हा उरलेला मसाला आपल्याला फोडणीच्या वेळेस परतून घ्यायचा आहे. आता ही भाजी मी कुकरमध्ये करणार आहे, यामुळे भाजी पटकन होते आणि व्यवस्थित शिजते. कुकरमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, एक चमचा राई आणि पाव चमचा हिंग टाकलेला आहे. राई छान तडतडली की मग आपल्याला यामध्ये मसाला टाकायचा आहे. मसालासुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हा उरलेला जो मसाला आहे यामुळे आपल्या भाजीला आपण घट्ट किंवा पातळ अशा पद्धतीने केलं तरीसुद्धा चव खूप सुंदर लागते. मसाला व्यवस्थित परतला गेलेला आहे आणि आजूबाजूला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये मी वांगे ठेवून घेणार आहे. आता गॅसची फ्लेम अगदी स्लो केलेली आहे की जेणेकरून मसाला जळणार नाही. आणि या ठिकाणी मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे जेणेकरून आपले वांगी व्यवस्थित शिजतील. प्रेशर कुकरच्या दोन शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. आता कुकर थंड झाल्यानंतर आपण आता चेक करू की आपली vangyachibhaji कशी झालेली आहे. तर हे बघा, bharlelivangi अगदी तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीने झालेली आहेत. वांगी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे आणि वांग्याच्या भाजीला तेलसुद्धा व्यवस्थित आलेलं आहे. अगदी पंधरा मिनिटात आपला मसाला vangyachibhaji तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर Mahima Creations चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया मस्त अशा रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.